नमामी चंद्रभागा हे कागदावर नाही, अस्तित्वात आली. आणि म्हणूनच आपण यामध्ये चंद्रभागेमध्ये जे अशुद्ध पाणी सोडलं जातं त्यामध्ये पुणे महानगरपालिकेतलं पाणी शुद्ध न करता सोडलं जायचं. नऊशे पंच्याण्णव कोटीच्या त्या पाणी शुद्धीकरणाला मान्यता आली आहे. हां, ती प्रोसेस असते. शेवटी आज आपण मनात आणलं आणि दुसऱ्या दिवशी टेंडर निघेल असं होत नाही.
आज वाळवंटाची बकाल अवस्था झालेली आहे. आपण जर स्वतः बघितलं ना तर.
नाही, ठीक आहे. आज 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 काही मी त्या खात्याचा अर्थमंत्री म्हणून अधिकार नाही, पण तुम्ही सूचना केली आणि सुदैवाने सुदैवाने आता राज्यामध्ये तुष्टीकरणाचं राजकारण करणारे नव्हे, मताचं राजकारण करणारे नव्हे, तर समाधानी मनाचं राजकारण करणारे आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वात आत्ता मला जी माहिती आहे पंढरपूरचा एक मोठा विकास आराखडा हा केला जातो आहे. आणि या ठिकाणी जे स्थानिक दुकानदार आहे त्यांच्या काही प्रश्न समस्या आहे, तर आम्ही कॅबिनेटमध्ये जेव्हा याच्याबद्दल चर्चा केली तेव्हा हाही विषय मार्गी आला की संवादातून समाधानाकडे. शेवटी कोणताही विकास कार्य करताना करताना साधारणतः गावात नाराजी असता कामा नये आणि म्हणून अतिशय सूक्ष्म शास्त्रशुद्ध समाधानकारक तोडगा काढत आपण जसं काशी विश्वनाथ याचा विकास आराखडा झाला तसं तुमच्याही पंढरपूरचा होणार आहे. फक्त सहकार्य करा, कारण नसताना त्याच्यामध्ये वातावरण दूषित होईल असे विषय येता कामा नये.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.